नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य असं श्रीनाथ केसरी एक आदत एक दुसरा बैल मैदान पार पडत आहे आणि या मैदानाच्या गट क्रमांक आदतच्या 25मध्ये फायर आणि गोविंदा एक सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. आणि गटाच्या टू व्हीलरची मानकरी देखील झालेली आहे. गट पास करून आता सेमीसाठी पात्र झाले आहेत. तर त्याचे फायरचे मालक आपल्याबरोबर आहेत. नमस्कार, तुमचा परिचय द्या पहिला.
नमस्कार दादा, माझं नाव भूषण काळमेघ, राहणार गोंदडी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
कसं आजच्या मैदानाचं नियोजन झालं होतं काय?
मैदानाचं नियोजन आम्ही पहिले कारखेलचं मैदान खेळलो होतो.
हां.
पहिले पेडगावचं खेळलो आधी पहिली वेळा, तेव्हा आम्ही सेमीला मार खाल्ला. नंतर कारखेलला आलो, तिथे आम्ही 2 नंबर केला.
बर,
त्यानंतर हे नियोजन केलं. आमचा तिसराच खेळ आहे.
मग आता हे तिसऱ्यांदाच पळती.
हो, तिसरी वेळा,
मग फायर याच्या आधी तीन फेऱ्याला कधी कधी पळालाय?
3 वेळा, 3 वेळा.
तीन वेळा पळाला. बर,
आता हे आणि अगोदर 2 वेळा.
मग आता तो आदत आहे.
आता आदत आहे.
मग फायरविषयी काय सांगाल? त्याची खरेदी केलेली काय घरचं आहे कायचं आहे?
फायरची खरेदी केली आम्ही जालन्यावरून.
कुठं जालनावरून घेतला होता का? कितीची खरेदी आहे?
फायरची खरेदी आहे 7.5 लाखाची.
7.5 लाखाची. किती वर्षाचा असताना घेतलेला त्याला तो?
हा 15 महिन्याचा होता.
15 महिन्यांचा.
मी घेतला तेव्हा.
आता पण तो आदतच आहे.
आता पण आदतच आहे.
आता किती वय आहे त्याचं?
आता वय 26, 27 असेल.
27 महिने झालेत म्हणजे जवळपास.
हो, 27 महिने.
मग आता आज गोविंदाचं आणि ह्याचं नियोजन मग आता एवढ्या मोठ्या मैदानामध्ये पळवण्याचा निर्णय कसा घेतला?
पळवण्याचा निर्णय गोविंदा पण जालन्याचा आहे आणि हा पण जालन्याचा आहे.
बरं, हां हां, बर.
हे दोघं जण सोबत पळाले आधी एकाच मैदानात, त्यामुळे आम्ही त्याच्या हिशोबाने ते नियोजन केलं.
मग आता तो तिकडं आपल्या इकडे शंकरपटामध्ये पळतो का?
हां,
मग शंकरपटामध्ये त्याचा काय इतिहास आहे थोडा प्रेक्षकांना सांगा.
फायरचा इतिहास असा आहे की फायरने 40 शंकरपटात 1 नंबर केला आहे चालू सीझनला मागच्या वेळेस.
हां हां, बर.
आता यावेळेसचं जे मैदान झालं होतं वाशिमचं, तिथे आम्ही 1 नंबर केला लखनबरोबर.
लखन बरोबर, मग जवळपास लखन बरोबर 3 वेळा एक नंबर झाला आहे ना त्याचा?
हो, नाही, एक वेळा वाशिमच्या खेळात
होय का? बर. आणि जवळपास 40 मैदानाचा मानकरी आहे.
40 मैदानाचा मानकरी 1 नंबरचा.
माझा थोडक्यात प्रेक्षकांना सांगा, ती शर्यत तुमची कशा पद्धतीची असते का?
आमचा सेकंदचा खेळ.
सेकंदामध्ये ते जेवढं स्पीड कमी राहील तेवढा तो विजयी.
सेकंदामध्ये. हा हा,
आता त्याचबरोबर 3 फेऱ्यामध्ये पण तो पळतोय, मग 3 फेऱ्यामध्ये त्याचा पळ कसा वाटतोय तुम्हाला?
3 फेऱ्यामध्ये गटापेक्षा सेमीला जास्त पडतो तो.
बर, म्हणजे प्रत्येक फेऱ्याला वाढून पळणार आहे.
वाढतो वाढतो.
आता आज किती नंबर तासावरून पळाली गाडी आपली?
4 नंबर तासावर.
4 नंबर तासावरून पळाली.
आणि योगायोग आता आम्ही सेमीला पण 4 नंबर तासाला आहे.
सेमीला पण 4 नंबर तास लागले. कितव्या सेमीमध्ये?
हां हां, पहिल्याच सेमीमध्ये.
पहिल्या सेमीमध्ये 4 नंबर तासावर पळणार. आता याच्याबरोबर गोविंदा पण पळाला आहे. गोविंदाविषयी काय सांगाल?
गोविंदाविषयी सांगायचं काय, गोविंदाविषयी सगळ्यालाच माहीत आहे. गोविंदा टॉपचा बैल आहे आणि तो आम्हाला मिळाला तेच खूप आहे.
हां हां. आता फायरचं जर बघायला गेलं तर कुठल्या खांदी पळतो फायर?
फायर दोन्ही खांदी सारखी स्पीड आहे टॉपची त्याला.
म्हणजे दोन्ही खांदी बाहेरून पळणार?
हो हो, पब्लिकनी पडणार.
दोन्ही खांदी बाहेरून पळतोय.
तर मित्रांनो बघू शकताय फायर हे दोन्ही खांदी बाहेरून पळणार आहे. शंकरपट पण गाजवत येतात तीन फेऱ्यामध्ये आणि आपलं आणि आपल्या मालकाचं नाव करतोय. त्याचं दावणीला वगैरे गुणधर्म कसा आहे, स्वभाव कसा आहे त्याचा?
चांगला आहे स्वभाव.
असं मस्ती वगैरे करत नाही का?
नाही, मस्ती वगैरे काही नाही, घरीच आहे, शांत राहतो घरी.
हां हां. मग आता इकडं आता हे एवढं मोठं चंद्रदादांनी मैदान घेतले, तुम्हाला माहीत असेल प्रथम क्रमांकचं बक्षीस फॉर्च्युनर आहे.
हो हो
गटपासला पण गाडी आता तिथं तुम्हाला मिळाल्या जमा आहे, तुम्ही गटपास केलेला आहे.
हो.
आता पुढचं सेमीचं नियोजन कसं बघताय?
सेमीचं नियोजन आता चालू आहे, सेमीचं नियोजन बघू काय होते.
हां हां. तर ज्या पद्धतीनं एवढं मोठं बक्षीस वगैरे ठेवलं आहे, मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान खूप चांगलं आहे.
हां.
आम्ही मैदानाचे बक्षीस वगैरे मैदानचं सगळे हे पाहून आम्ही मैदानात आलो आणि आमच्यासोबत शंकरपटातले खूप बैल आले आहे इथं आणि आज ते सर्व शंकरपटातले बैल गटपास झाले.
मग आता आपल्या फायरच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण असतात?
आप्पा ड्रायव्हर.
आप्पा ड्रायव्हर कारुंडेचे.
हां.
बरं, मग आप्पाने याच्या आधी गाडी याची पळवलेली का?
नाही, आपण पहिली वेळा.
पहिल्यांदाच पळवली, चकडीमध्येच पळाला आहे म्हणजे तो.
हो हो.
आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर यांनी मित्रांनो गाडी पळवली, ड्रायव्हर पण अनुभव आहेत. आता तुम्ही फायरला एवढ्या जवळून बघता, आता फायरच्या काही वैशिष्ट्य असे आहेत का सांगाल की त्याच्या म्हणजे वेगळे पण काय?
फायरचं वैशिष्ट्य असं आहे की फायर कसा पण कशा पण बैलासोबत मोठा माप असो कसाही असो त्यासोबत करतो.
बर
आणि फायरचं असं आहे की फायर कधी कोण्या बैलाला त्रास नाही देत, मोकळा पडतो.
बर. हां, मग त्याच्याबरोबर नंदी फक्त बरोबर साथ दिली पाहिजे त्याला फक्त, दोन्ही खांदी बाहेरून पाळणार आहे तो.
हा, फक्त साथ दिली पाहिजे. हो.
तर मित्रांनो बघू शकताय फायर आहे गट क्रमांक 25मध्ये आदतमध्ये गटपास झाला आहे आणि सेमीफायनल 1मध्ये आता तुम्हाला पळताना दिसणार आहे थोड्या वेळामध्येच. गटाचा टू व्हीलरचा मानकरी झालेला आहे. फायरला आणि त्यांच्या मालकांना आणि संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.